सांगली जिल्ह्यातील चांदोली धरण परिसरात अतिवृष्टी झाल्याने 24 तासात 96 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम विभागातील चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसाने सुमारे 1000 मिलीमीटरचा टप्पा ओलांडला असून मुसळधार पावसाने धरणात आजूबाजूच्या डोंगर माथ्यावरून येणाऱ्या पाण्याची आवक वाढत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत आज सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तासात तब्बल 2 मीटरने वाढ झाली. धरण क्षेत्रात 24 तासात 96 मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीच्या पावसाची नोंद चांदोली येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. तसेच मुसळधार पावसाने वारणा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. कोकरूड रेठरे वारणा नदीवर असणारा बंधारा पूल गेल्या 7 दिवसापासून पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्पच आहे. या परिसरातील येळापूर समतानगर येथील ओढ्यावरील पुलावर पाणी आल्याने दीपकवाडी गवळेवाडी वाहतूक ठप्प आहे. परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. भात, ऊस, मका आदी पिकांमध्ये पाणी साचले आहे.